बघा मित्रांनो, पांडुरंग मामा येणार आहेत घरी. अचानकच कळालं बघा आम्हाला आणि इतकं झटपट पटापट काम चाललं ना, तुम्हाला काय सांगू. का तर ना सगळी काल मी शूट करून आलते, त्याच्यामुळं ना सगळी आज उशिरा उठल्या तर आणि त्याच्यामुळं आता सगळी कशी झटपट पटापट कामं करते तुम्हाला दाखवतात. होय, कसं आहे?
हो, कसं आहे बाया, प्रथमेश झटपट पटापट, प्रथमेश पळ पळत काम करायला लागलाय.
झटपट पटापट.
पळ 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 आंघोळ करतोय.
ए मामा, मामा यायचंय, पटकिनी पाणी ओतून घेतलं अंगावर.
आणि मम्मीचं चाललंय बघा आज उपास सोडायचा आहे म्हणून इकडं आळूची पानं, इकडं बाबा तळायच, इकडं वरण केलंय, इकडं तळायचं चाललंय.
भात वाढायचा.
माझं काय नाही, अगोदर चालू होतं.
हा, अगोदरपासून चाललं होतं, पण आमचं अचानकच आत्ता म्हणजे निम्मा स्वयंपाक झालाय आणि अचानकच कळलं की मामा यायच्यात. तर मग काय चाललंय आजचा मेनू?
प्रथमेश लय काय नाही बाई, वरण भात, पुऱ्या, आळूच्या वड्या. त्यात आळूच्या वड्या उकडून नाही घेतल्या, साध्या सोप्या पद्धतीतच केल्या, डायरेक्ट तळून.
हा. तर चला तुम्हाला मामा आल्यावर दाखवते. आता आमचं चाललंय ते उरकायचंच म्हणजे स्वयंपाक.
प्रथमेश लय पळायला लागला.
हा, त्याने आंघोळ केली नव्हती तर जिमला गेलता, तिकडून आला डायरेक्ट मामाचा फोन आला, डायरेक्ट बाथरूम मध्ये आंघोळीला.
माम
अरे आमचं तास झालं की चाललेलं का फोन.
आणि मग आता फक्त स्वयंपाकाचं उरकायचं चाललंय, बाकीचं सगळं झालेलं आहे.
आलं की मोबाईल बघत बसतो.
चला उरकू मग आता. फायनली आमचे मामा आलेले आहेत घरी. मामा काय जेवणच करायला नको म्हणतात, मम्मीने एवढं जेवायला केलं स्पीडमध्ये.
ते तुझ्या मामीनं खायला घातलंय बाहेर जायचं म्हणून. काच काटून खाऊन आलोय भाकर बिकर चुरून.
<laughs>
तर त्याला उपसाय आलं. मामींना खायला घातलं का नाही?
हम्म.
मामाने फक्त 2 भजी आणि चहा पेले.
नाही ती काय ते आळू चोडे, आळू चोडे भारी झालत.
आळूची वडी खाल्ली.
हा, आणू का अजून?
नाही नको. मला या क्लिपचं विचारायचं रे.
तर काय म्हणते मग?
जवळ आहे डॉलर दाखवा नाही.
काय नाही, भाऊ आलाय.
गाडी का इथं.
काय दाखवत आहेत का?
एवढं आमचं पहिले काहीतरी 75 नाही, 7 काहीतरी झालं पाहिजे.
तर मिठ्या संग बोललाच नाहीत मामा, हे ना मिठ्या?
ते दाखवा नाही.
हा. हे मार्च मार्च वसंत वसंत काय ते मार्च याला असं असं फिरतो मार्च काय ते हे बारे प्रॅक्टिस करूया.
प्रॅक्टिस घ्या एक.
हो का दर जानेवारीला तुला पाहिले, जानेवारीला तुला पाहिले, अगं जानेवारीला तुला पाहिले.
हे गाणं लाव बाळ.
आता मार्च संपला. मार्च
पळ पळ.
मे कसं आहे
हित हित वाला घेऊ, हित वाला ही घेऊ अशी.
कसं आहे हे वय लय पॉवरफुल वाटतं.
तर बघा मित्रांनो, फायनली मामा चालले. कुठे चालले?
आम्ही चाललो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, तुम्ही तुमच्या घरात जावा आणि आमच्या आम्हाला जाऊ द्या. चला चला मित्रांनो, चला जायचं आता नवीन आपल्याला गिंबल घ्यायचं आहे.
तर मामा चाललेत आता.
सो त्याच्यासाठी मला आता नगरला जायचंय. बराच उशीर झालेला आहे.
हा
दिव्याबरोबर थांबलो तर मस्तपैकी थोडेसे एक दोन रील्स केल्या, ताईंना भेटलो.
हा, घरी.
आता जाऊया आपण नगरला.
हा.
मला आता काय
<laughs> गाडी काढ दादा.
माझी पण गाडी काढतो.
दादा काढतो इकडं गाडी बघा. तिकडे लाव. रांगोळी टाकली पुसून, नाही पुसली बघा. जाऊ द्या.
चल जाऊ का?
नको राहून. परत मम्मी म्हणते संदूक मधनं निघून फोटो काढ. चाललं बघा मामा. इकडं संकेत दादाची गाडी, ही आमच्या प्रथमेशची गाडी आणि इकडं मामा चाललं.
काय का मारा मारा जाते ना.
जाते का?
हं.
खाली नाही ना?
नाही.
ओके ना.
हम्म.
बरं जाऊ का?
हा हा
ए, काय अडचण आहे तर फोन कर.
हा हा. बघा मामा गेले इकडं, आता आम्हाला फोटो काढायचा आहे.
दिव्याचं काय चाललंय?
तर बघा 12 वाजल्यात, अजून काय उपास सोडला नाही. उपास सोडायचा मामा आलते तर मामासाठी एवढं ताट केलं होतं बघा असं मस्तपैकी. पण मामाने फक्त 2 भजी आणि काय खाल्लं, आळूची वडी खाल्ली, काय जेवण केलं नाही का तर हा एवढं केलं होतं बघा.
आळूची वडी, श्रीखंड भजी, लोब्या, पुऱ्या, भात, आळूच्या वड्या.
मग मामा घरून जेवण करून आलते म्हणून काय जेवण नाही केलं, कामासाठी आलते, काम केलं, आता गेले दुसरीकडे काहीतरी काम आहे म्हणून. तर आता आम्ही जेवण घेतो करून.
मग काय वाटलं
कशाबद्दल
मामा आले म्हणलं?
भारी वाटलं. मामीने यायला पाहिजे होतं.
हा,
<laughs> मामी, पिहू, कृष्णा यांनी सगळ्यांनी यायला पाहिजे होतं. तर चला आता आम्ही घेतो मस्तपैकी जेवण करून. मी कंटिन्यू करा. आम्ही आज दिवसभरात काय करणार आहे ती बी तुम्हाला दाखवतो. आणि आम्ही मस्त एक रील शूट केली इंस्टाला, नक्कीच बघा तुम्ही एक. चला मस्तपैकी आता मम्मीसाठी माझ्यासाठी ताट केलंय मी जेवायला. चला तुम्ही जेवण करून आलो. बाय.
व्हिडिओ काढा, एक तास गेला कम्प्लीट.
आम्हाला जायचंय मस्तपैकी बाजारला.
त्यातला एक एक पॉइंट विसरून जातोय माणूस काढताना.
चला आता जाऊ आता आपण बाजारला.
मला लागली झोप.
तेवढ्या वेळात तेवढी काकडीच तू चिरली मी.
हा आमचा व्हिडिओ काढून झालाय आता, कॉमेडी व्हिडिओ काढलाय. आता दादाला प्रेग्नेंट पोरगी भेटली म्हणून तर बघा.
आता मला लागली झोप. मला लागली झोप.
पोराला भेटली कसली पोरगी, काय सांगायचं आता.
चला आता ही रिंग लाईट उचला, चला लवकर पळा.
चल मम्मी.
कुठे चला निघा. मित्रांनो फायनली आम्ही बाजारात पोचलोय. निम्मा बाजार तर आमचा खुरून झाला. माझ्या मम्मीने मला दिला कांद्याचं वज. अय्यो लय जड आहे पण लय कच भरलाय कांदा. चला आता करू बाजार आणि जाऊ घरी. आमची मम्मी बघ कशी चालली कना कना कना. फक्त आता मम्मीच्या मागं जायचं, जिथं थांबन तिथं आपण थांबायचं. झटपट पटापट घर को जाने का है पटापट.
चला ना, एक तर एवढं मोठं कांद्याचं ओझं दिलंय. मित्रांनो, इथे चीज आहेत. मम्मी काय घेऊन द्या ना, असं करू नको, घेऊन दे. हा, एवढं चांगलं का तोंडाला पाणी सुटलं का? आज गळायचंच बाकी
मेरा मजाक.
राहिले फक्त. चल लवकर घ्यायला,
हा हा हा.
भेळ बांधायची.
रामराम पाटील.
टाक. आंबट आहे.
आंबट आहे.
चांगली आहे म्हणजे.
नाही, नको म्हणते. हा पाटे गोड आता कुठं आणायचं तुला?
अत्याचार, अत्याचार, अत्याचार केला माझ्यावरती. नाही बा, तोंडाला पाणी सोडलं हिने फक्त. चला, कुठं आहे? आला करू आता बाजार.
पोरग तिकडं वाट बघतोय, पोरगी इकडं खाती बघा.
मित्रांनो, फायनली आमचा बाजार करून झालाय ना, आम्ही आता चाललोय घरी. तर आमचा आजचा ब्लॉग कसा वाटतोय ते नक्की कमेंट करून सांगा. होय मम्मी?
हा.
पांडुरंग मामा आलते घरी, ते गेले बघा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटतोय ते नक्की कमेंट करून सांगा. चला, आली गाडी न्यायला. चलो.